श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस स्वामींच्या दर्शनाने आपण चालू करतोय. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी नेहमीच आपल्या भक्तांना म्हणतात. तर खरंच घाबरू नका, हेही दिवस जातात. खूप अवघड अवघड परिस्थिती असते, काही सुचत नाही, पण त्यातनंही मार्ग निघतो, कारण स्वामी आपल्या सोबत असतात. आणि आजचा आपला दिवस चालू होतोय अगदी पहाटेपासून. पहाटेचे वाजलेत 5 वाजून 10 मिनिटं. 10 मिनिटं झालेली आहेत मला उठून. सगळे सकाळचे विधी झालेले आहेत आणि आता थोडंसं शांत बसून नंतर सुरुवात करायची आहे डब्याला, कारण आरूचा डबा आहे. तर मी आता पीठ भिजत घातलं होतं काल डोशासाठी, अजूनही पीठ आलेलं नाही आहे. तर मग ह्यातलं थोडंसं पीठ मी काढून त्यात मीठ घालून डोसा किंवा उत्तप्पा करेन आणि बाकीचं तसंच फर्मेंट व्हायला ठेवून देईन. आणि इथं 2 शहाळे दिसत आहेत तुम्हाला, कारण गेली 4 दिवस माझी तब्येत खूपच वीक आहे. वातावरण बदलाचा परिणाम असावा, तुम्हाला आवाजातनं पण लक्षात येत असेल मे बी. पण खूपच म्हणजे वीकनेस तर प्रचंड आहे. त्याच्यासाठी हेल्थ ओके, शहाळी, सरबत, सूप वगैरे चालूच आहे. पण मीन टाईम घरातले जॉब चालू आहे. मग हे सगळं करता करता कुठेतरी माणूस अशा आजारपणाने थकून जातो. मग हे असे नैसर्गिक जी शहाळी वगैरे आहे ते त्याने विकनेस कमी व्हायला मदत होते. तर आज 2 शहाळी पिऊन संपवायचेत. आणि इथे माझा उत्तप्पा झालेला आहे छानपैकी, कारण फर्मेंट इतकं झालेलं नव्हतं पीठ, मग मी उत्तप्पा केला आणि त्याच्यावर छानपैकी चीज वगैरे घालतीये. मुलांना आवडतं असं, उत्तप्पाच आहे तो, पण थोडंसं त्याला एक टच दिला. आणि आता पिझ्झासारखं मी कटिंग करून डब्यात दिलं की आरू ते आवडीने खाईल. आणि तसंही ह्यांना साऊथ इंडियन पदार्थ दोघांनाही खूप आवडतात. मी कालच एक वाटी उडीद डाळ भिजत घातली होती रात्री, त्यात बारीक रवा मिक्स केला 1:3 असं प्रमाणे आणि झाकून ठेवलं. आता थोडं फर्मेंट झालं की 9-9:30च्या दरम्यान ह्याचे सगळ्यांना नाश्ता होईल आणि मस्तपैकी नाश्ता होतो ह्याचा. 2 दिवस हे पीठ आम्हाला पुरतं, म्हणजे आज जर उत्तप्पे केले तर उद्या डोसे वगैरे असं करता येतं. उत्तप्पे, डोसे आणि अप्पे असे 3 प्रकार ह्याच्यामध्ये होतात. इडल्या मात्र होत नाहीत, कारण हा बारीक रवा इडली रवा नाहीये. तसं बॅटर थोडं वेगळं असतं, ते पण तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे. हवं असेल तर कमेंट करा, मी लिंक नक्की देईन. अगदी सोप्या पद्धतीने इडल्यासुद्धा करता येतात, तेही घरच्या घरी पिठापासून. कुठलंही पीठ विकत आणायची गरज नाही. मी कधीच पिठा विकत आणत नाही, ताजी ताजी घरातच बनवते, कारण खूप सोपं आहे करणं हे. आणि उत्तप्प्यासोबत आरूला हवा असतो सॉस, तो चटणी खात नाही. आणि मनूला मात्र चटणी लागते, त्याच्यासाठी मी नंतर करेन, तो 11ला शाळेत जातो. तर सकाळचा डबा तर झालेला आहे आणि डबा भरून ठेवला आहे.
तो मग आरू शाळेत गेलेला आहे आणि त्याच्यानंतर माझी सकाळचं जे एक काम असतं मी हे करतेच करते, जे की टू do list असतं आणि काही माझे दिवसभराचे जे काही मला करायचं आहे त्याची लिस्ट असते. खूपदा हे रात्री केलं जातं, पण रात्री खरंच आम्हाला जेवायला आणि आवरायला खूप उशीर होतो. हे लेट येतात घरी. त्याच्यानंतर मनूची, आरूची दुसऱ्या दिवशीची तयारी शाळेची वगैरे, माझं माइंड बिलकुल शांत नाही राहत. मग मी हे पहाटे जेवढा शांत वेळ असतो त्याच्यामध्ये हे काम मी करते, की दिवसभराचं प्लॅनिंग करते. ही माझी यावर्षीची डायरी आहे 2024ची. तर काही दिवस लिहिले जातात, काही लिहिले जात नाहीत. जे महत्त्वाचे दिवस आहेत ते मात्र नक्की नोट डाऊन करते. जसं की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात महिन्यातला तो दिवस महत्त्वाचा असतो. ती डेट तुमची चुकली तर तुमच्या लक्षात यायला पाहिजे. कधी कधी धबडक्यात तुमच्या तारीख लक्षात राहत नाही, तर तेवढ्यासाठी अशा डायऱ्यासुद्धा खूप उपयोगी पडतात. त्याच्यामध्ये तुम्ही त्या तारखेला नोट डाऊन करून ठेवलं की नेक्स्ट टाइम बरोबर तुमचा महिना संपलेला तुम्हाला लक्षात येतो आणि हे सायकल व्यवस्थित राहायलाही मदत होते. तर ते आहे. शिवाय मील प्रिपरेशन, आजच्या दिवसभरात काय करायचे ते, त्यानंतर माझं ऑफिसचं काम आज काय संपवायचं आहे ते, आणि जर काही ऑर्डर्स आल्या असतील ज्वेलरीच्या तर त्या मी ह्याच्यात नोट डाऊन करते. शिवाय मनूची कामं, आज त्याचा काही प्रोजेक्ट आहे किंवा त्याचा कुठल्या विषयाचा अभ्यास घ्यायचा आहे तो मी यात नोट डाऊन करते. आज लायब्ररीची पुस्तकाची डेट आलेली आहे तर ती बदलायचं आहे पुस्तक. मग त्यांना आज तर मला जाणं शक्य नाही, माझं खूप बिझी शेड्यूल आहे. मग आज मी त्यांना कॉल करून कॉलवरच पोस्टपोन त्याची डेट करून टाकेन. तर ते आहे. लायब्ररीमधनं मी पुस्तक मागवलं होतं दक्षिण रंग, मीना प्रभूंचं. मला लहानपणापासूनच वाचायचा खूप छंद आहे. आमच्या घरात माझ्या वडिलांची खूप पुस्तकं होती, तर ती पण मी बरेचदा तेव्हा वाचत असे आणि आमच्या शाळेची कॉलेजची लायब्ररी होती. त्याच्यानंतर आता घरात हा नाद लागला की बरीच पुस्तकं मी विकत घेते एक्झिबिशन्समधनं, जिथे सूट असते 20%, 30%. आणि त्याशिवाय सुद्धा माझी लायब्ररी चालू आहे, मनूची सुद्धा चालू आहे. आणि त्या लायब्ररीमधनं मी पुस्तकं वरचेवर आणत असते आणि वाचत असते. म्हणजे संग्रह होत नाही, पैसाही फार जात नाही आणि ठेवायला कारण जागा पण कमी पडते. एवढी पुस्तकं कुठे ठेवणार? आणि एकदा वाचलं की परत ती पुस्तकं वाचली जात नाहीत शक्यतो. कधीतरीच एखादं पुस्तक असं असतं की आपण ते रिपीट वाचतो. तर अशा प्रकारे पुस्तकांचं कलेक्शन आहे. पण तरीही मी पुस्तकं घेत असते, मला खूप आवडतात. आणि सध्या मी दक्षिण रंग तर आहेच, शिवाय नवीन एक पुस्तक आलंय आपलं, तेही शेअर करेन तुमच्याशी. रवींद्र महाजन यांच्या मिसेसने लिहिलंय, माधवी महाजन यांनी. तर तेही सध्या वाचते, त्याचा रिव्ह्यू मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. आणि सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत बऱ्यापैकी. इथे मी तूप कडवायला टाकलेलं आहे, बेडशीट बदललेल्या आहेत, ती सगळी सकाळची असतात, ती सगळी कामं मोस्टली होत आलेली आहेत. आत्ता स्वयंपाक झालेला आहे. आणि हे माझं 15 दिवसांचं तूप आहे.
कडवायचं राहिलं होतं, बरं नव्हतं, त्यामुळे खरंच पुढे गेलं ते, नाही तर 10 दिवसातच मी ते कडवते. तर 4-5 दिवस पुढे गेलेत, मग आज लक्षात आलं तर पटकन कडवून घेतलं. आणि हे नुसतं साय साठवून ठेवलेलं तूप नाहीये, तर प्रॉपर ह्याला मी दह्याचं विरजण लावून त्या लोण्यापासून मी तूप कढवते. आणि आता हा सकाळचा दुसरा चहा चाललाय. पहिला चहा तो खूपच गडबडीत होतो, म्हणजे जाता जाता येता येता असा चहा असतो. शांतपणे सकाळचा चहा नाही घेता येत, मात्र दुसरा चहा आम्ही निवांतपणे घेतो. तर तो नाश्ता झालेला आहे, तर नाश्त्यानंतर आम्ही हा चहा घेतोय. नाश्त्याला मी केले होते जसं की मगाशी मी बॅटर दाखवलं त्याप्रमाणे डोसे आणि भाजी, म्हणजे मसाला डोसा एक प्रकारे केला होता मी. तर तो खाऊन झालेला आहे आणि आता मी चहा घेते आणि मग तुम्हाला पुढचं दाखवते. आणि रोज डब्याला काय करायचं हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. आमच्याकडे मात्र सकाळचे 4 डबे जातात, त्यामुळे हे मला प्रश्न पडून चालणार नाही. आणि हे सगळं प्लॅनिंग मला आठवड्याच्या सुरुवातीलाच करून ठेवावं लागतं की उद्या कोणती भाजी करायची किंवा या दिवशी काय करायचं आहे, त्याचं प्रिपरेशन, भिजवणं वगैरे सगळं करावं लागतं. तर आज मी डब्यात देतेय बासमती तांदळाचा भात, त्याच्यानंतर 3 घडीच्या पोळ्या आणि आज भाजीमध्ये आहे मटार पनीर. तर आमच्या घरी ही भाजी मोस्टली सगळे खातात, भयानक आवडते. आमच्या घरात केलेली पनीरची भाजी ही, म्हणजे कुठल्याही प्रकारचा बाहेरचा मसाला मी ह्यात वापरलेला नाहीये, फक्त एव्हरेस्टचा सुहाना मसाला मी यात वापरते, जो की पावडरमध्ये असतो तो. बाकी ग्रेव्ही वगैरे सगळी मी घरात केलेली, खूप छान होते. तुम्हाला जर ही रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला ही रेसिपी देईन. सोबत दिलंय फोडणीचं वरण आणि ही खीर आहे हळीवाची. तर ही हळीवाची खीर तुम्हाला खूप पौष्टिक असते, जेव्हा तुम्ही या 4-5 दिवसांमध्ये बायकांनी विशेषतः खावी आणि सगळ्यांनीच खावी, फक्त बायकांनीच का, बाळंतीण बायकांसाठी असं स्पेशली नाहीये, सगळ्यांनीच ही खीर खाल्ली तर पौष्टिक असते. ह्याच्यामधनं हिमोग्लोबिन खूप वाढतं शरीरातलं आणि थकवा कमी व्हायला मदत होते. तर आठवड्यातनं एकदा तरी ही खीर घरी केली जावी. आणि आमचं मनू करतोय मला मदत, आता काय मदत करतोय ते तुम्हीच बघा. <laughs> थोडी बोटं तोंडात घालतोय, कोणी हाताला पुसतोय, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. सगळ्याच गोष्टी परफेक्ट मुलांकडनं आपण नाही अपेक्षा करू शकत. मी त्याला सांगतेय मागे हे असं करू नको किंवा हे असं कर, आणि टीव्ही बघता बघता त्याचं हे काम चाललंय. तर ताईच्या गावाहून खूप सारी लिंब आली होती, त्यांच्याकडे लिंबाची शेती आहे. मग ती अशीच भरपूर लिंबू पिशवी भरून रँडमली मला पाठवत असते.
मग आता उन्हाळा येतो, उन्हाळ्यात तर लिंबू किती महाग असतात तुम्हालाच माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. आणि अशा वेळेस मग लिंबाचं महत्त्व कळतं. हा लिंबू रस मी स्टोअर करून ठेवणार आहे, कारण अजून एक 4 दिवस जर ही लिंब मी अशीच ठेवली तर ती नक्की खराब होतील. मग थोडीशी एक 5-6 लिंब मी वरनं पोह्याला घ्यायला किंवा नॉनव्हेजसाठी वगैरे बाजूला ठेवेन. बाकीची सगळ्या लिंबाचा मी रस काढून घेतेय. आणि याच्यात एवढीच काळजी घ्यायची आहे की ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्ण कोरड्या घ्यायच्या आहेत. लिंबसुद्धा धुवून पुसून कोरडी केलेली आहेत आणि त्यानंतर ती चिरून त्याचा आम्ही रस काढून घेतोय. रस पण काढताना पूर्ण पिळून रस नाही काढायचा आहे, म्हणजे बिया अगदी दाबून दाबून रस नाही काढायचा, नाही तर तो कडवट होतो. थोडासा हलक्या हाताने रस काढायचा आहे आणि या ज्या साली आहेत त्याही फेकून द्यायच्या नाहीत, त्या सालींचंही लोणचं घालता येतं. त्याच्या बिया काढायच्या आणि त्याच्या फोडी करायच्या आणि मग त्याच्यापासून लोणचं बनवतात. आंबट गोड लोणचं खूप छान होतं. ते आता ताई माझ्याकडे येईल तेव्हा मी तिच्यासोबत बसून हे लोणचं नक्की करेन. आणि तिचा खूप छान हातखंडा या सगळ्यामध्ये. आता हा रस काढून झालाय, जवळजवळ 15 लिंबांचा हा रस आहे अंदाजे, मी मोजून घेतलेली नाही आहेत. अजून बरीच लिंब आहेत शिल्लक, पण आता माझी तब्येत बरी नसल्याने माझंही अर्धं काम झालंय, त्याने अर्धं काम केलंय. आता कंबर दुखायला लागली तर म्हटलं बास झालं आणि बाकीचं आता उद्या बघू म्हणून ठेवून दिलेलं आहेत लिंब. त्यातल्या बिया 1-2 पडल्या तर त्या काढून टाकल्या. त्यात 2 चमचे मीठ घातलंय आणि हे मीठ जास्त होत नाही कारण लिंबाचा रस भरपूर आहे, तो टिकण्यासाठी 2 चमचे मीठ हवं. आणि हा रस आपण बाटलीत भरून सुद्धा स्टोअर करू शकतो फ्रीजला. मी मात्र त्याच्या क्यूब्स बनवून स्टोअर करणार आहे आणि माझ्याकडे एवढंच हा ट्रे आहे एकच, म्हणून मी हा ट्रे जेव्हा भरतोय तेवढंच मी हे केलेलं आहे. ह्या ट्रेमधल्या ह्याचं बर्फा झालं की रसाचं बर्फ झालं की काढून घेणार मी, झिपलॉक बॅगमध्ये ठेवणार आणि मग परत रस बनवणार. म्हणजे तुम्ही जेव्हा 3 ग्लास हे बनवता, आपलं सरबत बनवता, त्यात 1 क्यूब टाकली की काम होऊन जातं. भरपूर छान रस निघतो आणि लिंबाचं सरबत इन्स्टंट तयार होते. ह्यात फक्त साखर मिक्स करायची बस. तुम्हाला आवडत असेल तर जिरा पूड घाला, सब्जा बी घाला, त्याहून बेस्ट उन्हाळ्यात ह्याहून चांगलं काय असणार आहे सरबत. अशा प्रकारे मी हा रस स्टोअर करतेय. तुम्हालाही आता जर स्वस्त लिंब मिळत असेल तर आणून करून ठेवा. आणि अशा प्रकारे आजचा दिवस जो सकाळचा आहे तो मी तुमच्याशी शेअर केलाय. 1 तासात बघा हा रस बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे, दाखवते तुम्हाला. ह्या बघा, फ्रीझरला मी स्टोअर केला होता आणि 1 तासात हे पूर्ण बर्फ झालाय. माझ्याकडे फास्ट कुलिंगचं सोय आहे तर तो मी ऑन केला होता मोड, त्यामुळे हे स्टोअर झालंय. आणि ह्याच्यानंतर मी बसते माझ्या वर्किंगला, म्हणजेच वर्क फ्रॉम होमला. तर आता एक पेरू मी इथं चिरून घेतलाय, गुलाबी पेरू. हा सगळा मी खाणार नाहीये, मनू आणि हे मिळून खाणार होते. तर मनू आता खातोय, थोडासा शाळेत घेऊन जाईल. आणि वाजले सकाळचे 11:45 आणि माझं वर्क फ्रॉम होम थोडं लेट चाललंय, पण सुरू करते मी आता.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि इथपर्यंत तुम्ही बघितले यासाठी खरंच धन्यवाद. खूप सारे व्हिडिओ बघा आणि शेअर करा, लाईक करा. हे तुमच्यासाठी फ्री आहे, मात्र माझ्यासाठी खूप चांगलं काम करेल.